न्याय मिळवण्यासाठी अनेक किलोमीटरचा प्रवास, मोठा खर्च आणि वेळेचा ताण, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील नागरिकांना वर्षानुवर्षे हा संघर्ष करावा लागत होता. पण आता परिस्थिती बदलण्याच्या दिशेनं पावलं उचलली जात आहेत. कोल्हापूर सर्किट बेंचचं कायमस्वरूपी खंडपीठात रूपांतर करण्याच्या मागणीला आता गती मिळाली आहे आणि या बदलामुळे संपूर्ण प्रदेशात न्याय प्रक्रियेत ऐतिहासिक परिवर्तन घडू शकतं. आज आपण याच महत्त्वाच्या घडामोडीबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. Kolhapur circuit बेंचचे खंडपीठात रूपांतर करण्याच्या मागणीला आता वेग मिळाला असून लवकरच या संदर्भातील प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात येणार आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील जनतेसाठी ही एक दिलासादायक बातमी मानली जाते. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली ही मागणी आता निर्णायक टप्प्यात पोहोचल्याचे संकेत मिळत आहेत. सध्या उच्च न्यायालयीन कामकाजासाठी मुंबई आणि नागपूर ही दोन खंडपीठे उपलब्ध आहेत. त्यामुळे कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील नागरिकांना न्यायासाठी मुंबई गाठावी लागते. दीर्घ प्रवास, प्रचंड खर्च आणि मानसिक ताण यामुळे सामान्य नागरिकांना न्याय मिळवणे कठीण होत आहे. विशेषतः ग्रामीण भागातील लोकांसाठी ही परिस्थिती मोठा अडथळा ठरते. त्यामुळे कोल्हापूरमध्ये कायमस्वरूपी खंडपीठ स्थापन झाल्यास या सर्व जिल्ह्यांवरील ताण कमी होऊन न्याय प्रक्रिया अधिक सुलभ आणि जलद होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. या मागणीसाठी कोल्हापूरमधील वकील संघटनांनी, सामाजिक संस्थांनी आणि जनतेने सातत्याने प्रयत्न सुरू ठेवले होते. अनेक वर्षांपासून मोर्चे, आंदोलनं आणि निवेदनांच्या माध्यमातून ही मागणी जिवंत ठेवण्यात आली. अलीकडेच झालेल्या चर्चांमध्ये राज्य शासनाने याबाबत सकारात्मक भूमिका घेतली असून आता प्रशासकीय स्तरावर प्रस्ताव तयार करण्याचे काम सुरू झाले. लवकरच हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला जाईल. हा प्रस्ताव मंजूर झाल्यास पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील लाखो नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. स्थानिकांना न्यायासाठी मुंबईपर्यंत धाव घेण्याची आता गरज उरणार नाही. त्यामुळे वकिलांचा कामाचा भार कमी होईल, जनतेचा वेळ आणि पैसा वाचेल, तसेच न्याय प्रक्रियेला गती मिळेल. कोल्हापूर हे शिक्षण, उद्योग आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचे केंद्र असल्यामुळे येथे खंडपीठ उभारल्यास या संपूर्ण प्रदेशातील न्यायव्यवस्थेत ऐतिहासिक बदल घडेल. सध्या मात्र सर्वांच्या नजरा केंद्र सरकारकडे जाणाऱ्या या प्रस्तावावर खिळल्या आहेत. हा प्रस्ताव मंजूर झाल्यास कोल्हापूरसह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणासाठी ही घटना ऐतिहासिक ठरेल यात शंका नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.